आज माझ्या गावच्या डोंगरावर मी फिरायला आलेलो आहे आणि तुम्हाला पण मी माझ्या गावचा निसर्गरम्य डोंगर आज दाखवणार आहे. या डोंगरावर काही आयुर्वेदिक वनस्पती आहेत, त्या आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहेत. त्या वनस्पतीची पण मी तुम्हाला काही ओळख करून देणार आहे. काही अशा अनमोल वनस्पती आहेत, त्या आपल्या शरीरासाठी खूपच फायद्याचे असतात. तर पहा, हा माझ्या गावचा निसर्गरम्य डोंगर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पहा मित्रांनो, ऊन नाही त्यामुळे थोडीशी क्लिअरिटी तुम्हाला, पण पहा आता मी ह्या टेकावडावर मी जे ह्या टेकावरून जे पाहत आहे तो हा सुम समोरून दिसणारा तो दुसरा टोक आहे. हे पहा, अतिशय सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला तर नक्कीच आवडेल. पहा हा मित्रांनो, ही पवनचक्की तुम्हाला झूम करून दाखवत आहे. हे पहा, खरंच हा. तर मित्र हो, आता मी तुम्हाला एक आयुर्वेदिक वनस्पती जे तुमच्या परिचयाची आहे, पण तिचे उपयोग, तिचा फायदा हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. ही तुमच्या परिचयाची आहे. ही महाराष्ट्रात सर्वत्र आढळते ही वनस्पती. हे बघा, आता तुम्ही तिच्या जवळ आलो मी, म्हणजे तुम्हाला ओळखू येईल. आता ऊन नसल्यामुळे थोडं क्लिअरिटी कमी येते मित्र हो. हा बघा मित्र हो, ही पांढरफळ, आमच्या इकडे ह्या वनस्पतीला पांढरफळ म्हणतात. हिला ज्वारीच्या आकाराचे फळ येतात. सुरुवातीला हे फळ हिरवे असतात आणि पिकल्यानंतर ते पांढरं शुभ्र असतात. ह्या फळाच्या सेवनाने घशातील आजार बरे होतात, आवाज मधुर आणि सुंदर येतो. यासाठी हे उपयोगी असतात. ज्यांची वाणी बोबडी आहे त्यांनी ह्या फळाचे सेवन केल्यानंतर शंभर टक्के परिणाम होतो. पण मित्रांनो, हे पिकलेले फळं वाळून सुद्धा तुम्ही ठेवून बाराही महिने याचा वापर करू शकता. तर ही कशी माहिती वाटली? आणि अजून जर तुम्हाला या पांढरफळीबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सुद्धा सांगू शकता. आणि विशेष म्हणजे मित्र हो, आयुर्वेदिक शास्त्राचा माझा अभ्यास आहे. तुम्हाला कुठल्याही वनस्पतीबद्दल, कुठल्याही रोगाबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आता पहा, हा डोंगर आहे माझ्या गावचा. मित्र हो, इथून एक किलोमीटरवर आहे ते माझ्या गावचा तलाव आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तो माझा गाव, हा माझ्या गावचा तलाव, हा माझा गाव. इकडे वर जे पश्चिमेकडे जे दिसते ना, ते तिथं आमचं तुकाईचा खोसा म्हणून आहे प्रसिद्ध. तिथे एक देवी आहे तुकाई नावाने. आणि हा डोंगर पाहिला सगळा फॉरेस्टच्या ताब्यात होता, पण आता सगळे गाव ते लोक जनावर चारतात मस्तपैकी. मग तात्या,
बरं.
आम्ही लाईव्ह चालू आहे आमचा कार्यक्रम. हे लाईव्ह दिसतंय डायरेक्ट आता तिकडं.
ठेप्याला.
हा हा आपण जे दाखवतो ते त्यांना दिसतं मित्र कंपनीला.
हां. तिथे कॅच किती माहिती.
हा, युट्यूबवर जनावर चरतात. तुम्हाला झूम करून दाखवतो. दिसतेत का जनावर तुमच्या ते?
हां.
किती धावून आली त्या दिसत.
हम्म आता आपण दोघं पण दिसतो.
हा. हा, दिसत ना.
हम्म.
तुमच्याच मोबाईल बरोबर धावून येते बघ आपल्याकडे.
हा, असं आहे का?
राणे, हल हल.
अरे बापरे, बघा काय पावर बाज हे राणी. बघा हे मित्र हो, अशी कुत्री पाहिजे नुसती हाका मारली का आली. बळे मामाची कुत्री आहे. राणी चावू नको रे बाबा. हा, आता लाईव्ह हा.
आपली जर झटाझटी लागली का बरोबर धाव धरणार.
हा, राणी लय हुशार आहे बाबा ही. ए गपरे बाबा, तुमची राणी आणि ही आमची मामी, ही आमची मामी. ए मामी का बस, राणीला नको हे करूस. ए मामी गपना. नाही, ती नाही मामी एवढी भांडकुदळ नाही, पण तिला वाटतं कश काय आली.
जा जा रे, जा, पळ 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 जा.
जा राणी, राणी जा फिरायला. ए मामी गपना, आपलीच राणी आहे.
जा जा, पळ पळ आपल्या गुरात पळ पळ आपल्या गुरात पळ. जा पुढे जा, पुढे जा, जा जा, पळ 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 पळ, जा जाय.
<coughs>